मौजे आनंदवाडी जोड ग्रामपंचायत महापुरी तालुका गंगाखेड येथील जोड रस्त्याला निधी देऊन रस्ता दुरुस्त करून देणे व गोदावरी नदीच्या बॅकवॉटरमुळे गावाचा शंभर टक्के शिवार पाण्याखाली गेला आहे, याचे नुक पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
गंगाखेड तालुक्यातील महातपुरी मंडळमधील आनंदवाडी हे गाव आहे. हे गाव कालपर्यंत शंभर टक्के पाण्याखाली गेलेलं गाव आहे बॅ गोदावरीच्या बॅकवॉटरमुळे. आणि त्या गावामध्ये जायला रस्ता अजिबात नाही. दो दोन हजार साली ते रस्ता झालेला आहे, पण त्या रस्त्याचं आज निवेदन घ्यायला या ठिकाणच्या कलेक्टरला, या ठिकाणच्या आर डी सीला वेळ नाही. लोक इथं रस्त्यावर तडफडून मरतायत. दवाखान्यात न्यायला त्यांना जा रस्ता नाही. गरोदर महिला जाग्यावर ती डिलिव्हरी होती, पण इथं रिपब्लिकन सेनेचे शिष्टमंडळ निवेदन घेऊन आलेलं आहे. तर या जिल्हाधिकारी चव्हाणला वेळ नाही त्याचं निवेदन घ्यायला. त्यांनी सांगितलं, निवेदन घेतलं आमचं, पण सांगितलं की एका मिनिटात काही बोलू नका, निवेदन गपचूप द्या. आम्ही काय गपचूप निवेदन द्यायला आलेलो नाही, आम्ही शासनाच्या दारामध्ये आलेलो आहोत. आम्ही काय शासनाला भीक मागत नाहीत, आमच्या अधिकाराचा आम्ही अधिकार मागत आहोत. म्हणून या या कलेक्टरचा मी या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचा महाराष्ट्राचा संघटक आहे ना, ते जाहीर निषेध करतो. त्यांनी एकही शब्द आम्हाला बोलू दिला नाही आणि न बोलता आमचं निवेदन घेतलं. या ठिकाणच्या जे खासदार आहेत, आमदार आहेत, आमदार खासदारांनी निवेदन घेतलं आमचं, पण आमचा आमदार गंगाखेडचा त्यांनी या ठिकाणी काही केलेलं नाही. काल दिवसभर मी त्या पाण्यामध्ये होतो. शंभर टक्के शेती बॅकवॉटरमुळं पाण्याखाली गेली. ते गाव गोदावरीपासून चार किलोमीटर अंतरावर आहे. चार किलोमीटरपर्यंत बॅकवॉटर आलं होतं आणि त्या गावामध्ये मी गाडी घेऊन गेलो होतो. त्या गावात जायला रस्ता पण नव्हता. हे हे काल मी काम करत असताना, आज या निवेदन देत असताना माझ्यासोबत रिपब्लिकन सेनेचे तालुका जिल्हा अध्यक्ष महेंद्र सानके आहेत. या गावचे तरुण नेते आनंदवाडीचे आमचे केशवराव नंदने आहेत, भागवतराव पवार आहेत, आमचे सर्व तरुण मंडळी.
काय माग मागणी काय आपली?
आमची अशी मागणी आहे की शासनानं त्वरित या गावचा रस्त्याचा प्रश्न सोडवावा, ज्या की शासनाचा नियम आहे की प्रत्येक गाव हे मुख्य रस्त्याला जोडल्या गेलं पाहिजेत. अद्यापही ते गाव स्वातंत्र्याच्या शहात्तर वर्षानंतरही मुख्य प्रवाहाच्या बाजूला आहे. म्हणून रिपब्लिकन सेनेची मागणी आहे की आमचा जर हा प्रश्न नाही सोडवला तर येणारा काळ रिपब्लिकन सेना या अधिकाऱ्याच्या बोकांवर बसून हे रस्त्याचा प्रश्न, त्या गावाच्या विकासाचा प्रश्न सोडून घेतल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
गावातील रहिवासी, महातपुरी खाली आनंदवाडी, पोस्ट महातपुरी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी येथील शेतकरी असून काल आलेल्या गोदावरीच्या महापुरामुळे असं भयंकर आमच्या आनंदवाडी गावातील शेतीचं बॅट बॅकवॉटरमुळे शंभर टक्के शेतीचं नुकसान झालेलं आहे.
नुकसान झाल्यानंतर आमचे रिपब्लिकन पार्टीचे भैयासाहेब भालेराव यांनी पाहणी केली गावाची, गावात येऊन पाहणी केली. त्यांना त्यांच्या बी त्यां त्यांनी पाहणी केल्यानंतर सगळं बघितलं, शंभर टक्के शेतकरी शेती पाण्याखाली गेली व गावात बाहेर निघायला बी रस्त्याची अवस्था अशी बेकार परिस्थिती आहे. त्यांनी स्वतः समजून घेऊन आज त्यांनी आम्हाला जिल्हाधिकारी जिल्हाधिकार्यालय परभणी येथे हे निवेदन देण्यासाठी परभणी येथे आलेलो आहेत. तरी ही शासनानं वेळोवेळी आमची शेतकऱ्याची दखल घेऊन आम्हाला काय तर ती पंचनामे न करता काय ती नुकसान भरपाई पन्नास हजार रुपये हेक्टरी द्यावी एवढी विनंती करतो. शेवटच्या हाती आलेला तोंडाला घास आमचा सगळा हिसकावून घेतलेला आहे. मी देवेंद्र मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती करतो, हे तुमच्या पण हातचं नाही, आमच्या पण हातचा नाही हा निसर्ग, पण आता जी मदत द्यायची ही फडणवीस साहेबाच्या हातची आहे, म्हणून त्यांना एवढी कळकळीची विनंती करतो, त्यांनी शेतकऱ्याला लवकरात लवकर ही दिवाळीच्या अगोदर हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत जाहीर करून आमच्या पदरात टाकावी. का तर आमचा दिवाळीला खर्च भागणारा नाही. शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं हे पीक पूर्ण पाण्यानं उद्ध्वस्त करून टाकलेलं आहे. आमची येणारी दिवाळी त्याच पिकावर होणार होती, तरी बी ही दे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तात्काळ ही आमची दखल घ्यावी व आम्हाला दिवाळी तुम्ही कशी साजरी करायची ही फक्त आमची अपेक्षा तुमच्यावर उरलेली आहे, म्हणून एवढीच विनंती करतो.